मंडळी, तीन ते चार पिढ्या ज्या वेळेला भगीरथ राजांच्या पूर्वजांनी तपश्चर्या केली आणि मग राजा भगीरथांच्या समोर गंगा मैया प्रकट झाली, तेच हे पवित्र ठिकाण. ज्या पवित्र ठिकाणी गंगा मैया अवतीर्ण झाल्यानंतर गंगा मैयांनी भगीरथ राजांना विचारलं की गेली चार पिढ्या झालं, असं म्हणजे अंशुमानू, दिलीप आणि तुम्ही चौथ्या पिढीमधले राजा भगीरथ, चार पिढ्या झालं माझी तपश्चर्या करतायत, अनुष्ठान करतायत, कारण काय? त्यावेळेला राजा भगीरथांनी विनम्र भावानं गंगामय्यांना हात जोडले आणि सांगितलं की साठ हजार आमचे पूर्वज कपिल मुनींची निर्वसना केल्यामुळे अधपतनाला गेलेले आहेत आणि अधपतनाला गेलेले या पितरांचा उद्धार करणं पुत्र या नात्यानं आमचं आद्य कर्तव्य असल्यामुळे कपिल मुनींनी सांगितलं आहे की स्वर्गामधली गंगा जर मृत्यूलोकामध्ये आली आणि मृत्यूलोकामध्ये आल्यानंतर गंगेच्या जलाचा, गंगेच्या पाण्याचा स्पर्श जर या ठिकाणी आमच्या पितरांना झाला तर आमचे पितर मुक्त होतील. म्हणून आमच्या पितरांच्या मुक्तीकरता आम्ही तुम्हाला आव्हान करतो, प्रार्थना करतो की तुम्ही या मृत्यूलोकामध्ये अवतीर्ण व्हा. गंगामाई यांना सांगितलं की मी पृथ्वीतलावरती अवतीर्ण होईल, पण माझ्या अडचणी आहेत. काय अडचणी आहेत? माझी पहिली अडचण आहे की जगामधले हे जे काही दुष्ट पापी लोक आहेत हे आपलं पाप धुण्याकरता माझ्यामध्ये येईल आणि माझं पावित्र्य नष्ट करतील, मला मलिन करून टाकतील. तर माझ्या पावित्र्य भंग झाल्यानंतर मला परत पुनीत कोण करेल? भगीरथ राजानं सांगितलं, जसे या पृथ्वीतलावरती दुष्ट प्रवृत्तीचा समाज राहतो त्याच पद्धतीने या पृथ्वीतलावरती काही साधू समाज सुद्धा राहतो. तो साधू समाज कुंभाच्या माध्यमातून तुमच्यामध्ये स्नानाला येईल आणि ज्या वेळेला भगवंतावरती नितांत श्रद्धा आणि भक्ती असलेला साधू समाज तुमच्यामध्ये येऊन स्नान करेल त्यावेळेला तुम्हाला सुद्धा पुनीत कमर करण्याचं सामर्थ्य, पावन करण्याचं सामर्थ्य या माझ्या साधू समाजामध्ये आहे. तर ती तुमची अडचण या साधू समाजाच्या माध्यमातून दूर होईल. दुसरी अडचण काय? गंगा माया म्हटल्या की मी स्वर्गामधल्या मृत्यूलोकामध्ये येईल, माझा वेग इतका अफाट आहे की या पृथ्वीचं भेदन करून मी रसातळाला जाईल. मी तुमच्या काही कामाची, मी जर रसातळाला गेले तर माझा इथं येण्याचा फायदा काय? भगीरथ राजाने विचारलं, हा वेग कमी करण्याकरता काय करावं लागेल? त्यावेळेला गंगामय्यानं सांगितलं की माझा वेग अडवण्याचं सामर्थ्य जगामध्ये फक्त एकाच व्यक्तिमत्वामध्ये आहे, एकाच तत्वामध्ये आहे आणि ते तत्व म्हणजे शिवतत्व. जर तुम्ही भगवान शिवजींना प्रार्थना केली आणि शिवजी मला आपल्या जटेमध्ये धारण करण्याकरता जर या ठिकाणी तयार झाले तर मी स्वर्गातनं शिवजींच्या जटेमध्ये येईल आणि शिवजी त्यांच्या जटेतनं हळूहळू मला या पृथ्वीतलावरती सोडतील आणि मग माझा प्रवाह या ठिकाणी तुमच्या कामी येईल. त्यानंतर राजा भगीरथानं पुनश्च एकदा उत्तरकाशी या ठिकाणी जाऊन भगवान भोलेनाथांचं काशी विश्वनाथ जे स्वरूप उत्तर काशी या ठिकाणी आपण पाहतो, त्या ठिकाणी राजा भगीरथानं तपश्चर्या केली. भगवान शिवजी प्रसन्न झाले आणि तपश्चर्याचं कारण विचारलं. सांगितलं की पूर्वजांच्या उद्धाराकरता गंगा स्वर्गातनं मृत्यूलोकामध्ये येण्याकरता तयार आहे, वेगाफाट आहे. तुम्ही तिला आपल्या जटेमध्ये जर धारण केलं आणि जटेमधनं तिला जर हळूहळू या पृथ्वीतलावरती सोडलं तर आमच्या पूर्वजांचा उद्धार होण्याकरता फार अशा पद्धतीची मदत होईल. भगवान शिवजी म्हटले, विष्णू परमात्म्याच्या चरणांगुष्ठापासून निघालेली गंगा मैया जर माझ्या पवित्र जटेमध्ये धारण करण्याचं भाग्य मला मिळालं तर मी स्वतःला फार अशा पद्धतीचं भाग्यवान समजेल. म्हणून मग भगवान शिवजी त्या ठिकाणी तयार झाले. आणि मंडळी, आपला नेहमी संभ्रम होत असतो की भगवान शिवजींच्या जटेमध्ये गंगा आली. भगवान शिवजींच्या जटेमध्ये जी गंगा आली आणि जी पृथ्वी तलावरती खाली प्रवाहित होऊ लागली ती या ठिकाणावरनं बारा किलोमीटर उंचवरती अशा पद्धतीचं आहे. आणि गंगा मैया ज्या वेळेला भगीरथ राजांच्या तपश्चर्येची फलद्रुपता म्हणून देवी रूपामध्ये जिथे प्रगट झाली तेच हे पवित्र ठिकाण. अशा या पवित्र स्थळी गंगा मैया आली आणि मग तिथून पुढे राजा भगीरथाच्या पाठीमागे पाठीमागे प्रवास मजल दर मजल करत या उत्तराखंड राज्यातनं उत्तर प्रदेश, बिहार, वेगवेगळ्या राज्यातनं प्रवास करत करत कलकत्ता या ठिकाणी जाऊन या ठिकाणी कपिल मुनी यांचा जो काही अवतार आहे या ठिकाणी जे साठ हजार मुले भस्म झालेले होते त्या भस्म झालेल्या पितरांच्या उद्धाराकरता गंगा ठिकाणी गेली आणि त्या साठ हजार त्या ठिकाणी सदर मुलांचा उद्धार त्या ठिकाणी गंगा मैयाने केला. अशी गंगा पावन पवित्र पतितांना पावन करण्याचं सामर्थ्य या आमच्या गंगा मैयामध्ये आहे. आणि मंडळी, ही गंगा अवतरणाची कथा जर खऱ्या अर्थानं आपल्याला आवडली असेल, याच पद्धतीची यमुना मैया अवतरणीची कथा सुद्धा आमच्या या युट्यूब चॅनलवरती या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणून गंगा अवतरणाची ही कथा जर खऱ्या अर्थानं आपल्याला आवडली असेल तर आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर, इतर भाविकांबरोबर ही कथा शेअर करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.